नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मेथी मटर मलाई रेसिपी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. साहित्य दाखवते काय घेतलेलं आहे. तर तेजपत्ता घेतला आहे, दालचिनीचे तुकडा आणि एक वेलची घेतली, काजू घेतले सात ते आठ, हा हिरवा वाटाणा आहे, टोमॅटो घेतला एक, मीडियम साईजचा कांदा घेतला आहे उभा कट करून, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण, ही कसुरी मेथी आहे आणि ही फ्रेश मलाई आहे. दुधावरची साय चांगली फेटून घेतलेली आहे मी. आणि मेथी मेथी चांगली स्वच्छ निवडून धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की कांदा टाकते. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त पण फ्राय नाही करायचा आपल्याला कांदा. आता काजू टाकून घेते. कांद्यासोबत काजू पण फ्राय होतात. तेजपत्ता, दालचिनी आणि वेलची घेतली होती एक, ती पण टाकून घेतली आणि फ्राय कर करून घेते सोबतच. अद्रक लसूण पण टाकलाय. तर हे सर्व फ्राय झाले. आता जो टोमॅटो घेतला होता कापून तो टाकून घेते आणि त्याला पण फ्राय करून घेते सोबत. फ्राय झाले बघू शकता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एका प्लेटमध्ये काढून घेतले, ते थंड होते तोपर्यंत जी मेथी आहे ती फ्राय करून घेऊ आपण.
बघा, मेथीला फ्राय करून घेतलं आहे. मेथी फ्राय झाली, वाटाणा पण हा शिजून घेते आता. थंडा झाला होता, मी बारीक काढून घेतला आहे. वाटाणे पण शिजून घेतलेत, बघू शकता. हिरवे ताजे वाटाणे असल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही पडली, थोडेसेच उकळून घेतले. आता आपण भाजी बनवून घेऊ. त्यासाठी पॅन ठेवला आहे, पॅन गरम झाला आहे. आता जिरे टाकून घेते आणि जिरे तडतडलेत आता आपले. त्याच्यामध्ये वाटाणे टाकून घेते. वाटाण्याला जास्त फ्राय करायची गरज नाही, कारण ते आपण शिजून घेतलेत. तर ह्याच्यामध्ये जी प्युरी करून घेतली होती आपण ते टाकून घेऊ. चांगलं फिरवत फिरवत घ्यायचं आहे आता आपल्याला ही प्युरी सुटेपर्यंत. तेल सुटलेलं होतं बघ बघ. मी त्यामध्ये धनिया पावडर, गरम मसाला, मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि हळद. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आपली ग्रेव्ही बघा किती छान बनली आहे. ग्रेव्ही छान परतली आहे, बघू शकता. आता मेथी यामध्ये टाकू आणि मिक्स करून घेऊ. फिरून फिरून चांगली मिक्स करून घ्यायची मेथी. थोडंसं पाणी टाकून घेते. अजून थोडं पाणी टाकून घेतलं होतं मी. थोडं असं आपण शिजून घेणार आहे हिला.
कोथिंबीर टाकली आणि कसुरी मेथी पण टाकून देऊ आता. थोडीशी क्रश करून घेतली. मलाई टाकून घेते मी. बघा कलर कसा चेंज झाला आहे. असे शिजू देऊ आपण याला. बघा भाजीला थोडं होऊ दिलं होतं, जास्त पण मोठ्या गॅसवर नाही होऊ द्यायची. नंतर अजून थंडी झाल्यावर थोडी घट्ट होती, त्याच्यामुळे मी अशीच राहू दिली. बघा घट्टसरपणा किती छान आला आहे आणि कलरसुद्धा किती छान आला आहे. मेथी मटर मलाई रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.